काय दादा, लय खुश दिसायलाय आज.
होय, शनिवार रविवार सुट्टी आहे. जरा मस्त लेकरांमध्ये एन्जॉय.
मटण आणले काय?
मटण नाही, पनीर आणि मेथीची भाजी आहे.
बर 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 चालते चालते चालते.
मस्त ताव मारायचं, खायचं आज. चल जेवण कर मग.
नाही नाही, नको जा.
चला, एक तासात होतं रे.
नको नको, जेवा जेवा.
बर बर बर.
बरं, शनिवार रविवार आता सुट्टी आहेत 2 दिवस. आता तुम्ही म्हणला होता फिरायला जाऊ कुठं तर म्हणून.
अगं अगं जाऊ ग, वातावरण कसलं झालंय, उन्हाळ्याचा पावसाळा झाला लगेच आणि फिरायचं म्हणतीस.
चला फिरायला जाऊ.
घरात उगू वारा वाहून बसतो की लेकरं बिकरं मस्त
मला ते काय माहित नाही बाकीचं, फिरायला जायचं म्हणजे जायचंच.
अगं पनीर आणलोय मस्तपैकी, श्रीखंड आणलोय, मेथीची भाजी आणलोय, मस्त बनव, टीव्ही बीव्ही पिक्चर बघत बसू की घरात. चल घरात.
नाही नाही, मी बनवत नाही, मला फिरायला जायचं म्हणजे जायचं.
हे बघ, थोडं समाधान राहा, असं बिनकामाची किरकिर करणे मग चांगलं भरल्या संसारात किरकिर करणं चांगलं राहत नसतंय.
नाही, नाही.
जाऊ पुन्हा नंतर.
नाही, पुन्हा नको, आत्ताच आत्ताच्या आत्ता जायचं फिरायला.
अगं उन्हाळ्याचा पावसाळा झालाय, वातावरण कसलं झालंय, चक्रीवादळ सुटलंय, तुला काही कळलं का तुला?
नाही, मला काय कळत नाही.
चल बरं घरात.
नाही, फिरायला जायचं आहे.
काय लय नाराज दिसालाय?
आयुष्यात नाराजगी सोडून दुसरं काहीच राहिलं नाही बघ. वैताग वैताग आला आहे बायकोचा. आठवड्यात तुला सांगतो शनिवार रविवार मला दोनच सुट्ट्या राहतात. आज तर बायकोनं का केली माहीत आहे?
काय?
कधी 2 महिन्याखाली मग का 4 महिन्याखाली म्हणली होती फिरायला जाऊ म्हणून. आज मी मस्त असं पनीर बिनीर भाजी श्रीखंड सगळं घेऊन आलतो. वातावरण असं मस्त झालंय, घरात बसून भजे बिजे खाऊ. आहा, शेवट ऐकलं नाही बायको, बाहेर नेली फिरायला. फिरायला गेलं बोंबलत, मॉलला गेली, फिरलं, गार्डनला गेली, हॉटेलातले 2000 रुपये खाल्ले रे सुशांत, 2000 रुपये. लय वैताग आला ह्या बाईचा मला.
दादा, ह्याच्यावर एक उपाय आहे.
काय?
माझ्याकडे नाही, आपल्या गल्लीत ऋषाय माहिती आहे का?
कोण ऋषा?
अहो त्यो तुमच्या गल्लीच्या पुढे राहत नाही का?
हा.
ती ऋषा बरोबर तुम्हाला उपाय सांगते ह्याच्यावर.
लगेच जातो.
अहो दादा थांबा, पैसे घेते.
ती ऋषा?
हा.
तू काय टेन्शन घेऊ नको, मी आहे की त्याला करतो कवर, पण सांगते का उपाय?
अहो 100% रिझल्ट.
लगेच करतो की तसं. ओ ऋषभो नमस्कार.
नमस्कार, या बसा.
मग आणि काय म्हणतो, बरं आहे काय?
हाय, एक नंबर बघा.
एक काम होतं हो तुमच्याकडे.
बोला की.
माझी बायको मला लई त्रास दिलेले हो. आठवड्यातले 2च दिवस शनिवार रविवार सुट्टी राहते, ते सुद्धा घरात नीट सुखानं बसू देत नाही. फिरायला घेऊन जावा, मॉलला घेऊन जावा, मार्केटला घेऊन जावा, कपडे आणायला घेऊन जावा, हॉटेलला घेऊन जावा, खायला प्यायला आणा, एवढा वैताग दिले आहे मला. खरंच लय वैताग आलाय. त्याच्यावर काहीतरी पर्याय सांगा की.
पर्याय हाय पण पैसे.
अहो, पैशाची काळजी करू नका, देतो पैसे, तुम्ही सांगा.
बर, आता एक काम करायचं तुम्ही.
हां.
जर शनिवार रविवार नेत्या ना तसं फिरायला?
दर शनिवार रविवार मी, अहो शनिवार रविवारच असतो मी घरात, शनिवार रविवारच वैताग आहे बायकोचा मला.
काय करायचं सांगतो.
हां.
जर शुक्रवारी बायको संग घरात मोठी भांडणं काढायची, म्हणजे शनिवार रविवार भांडणात जातोय, नाराज असत्या, रागराग होतोय, फिरायचं नाही काय नाही, सोमवारी बोलायचं चालू करायचं.
हां. अरे खरं आहे की राव, एका दिवशी कधी भांडणं केली की बायको 3 दिवस रुसून राहते. म्हणजे शुक्रवारी भांडणं केली, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारी
बोलायचं चालू करायचं, सॉरी म्हणायचं आपण सोमवारी
दे आणि दे डबा म्हणायचं.
आणि शुक्रवारी भांडणं काढायचे.
पटलं राव हे. तुम्ही टेन्शन लय भारी मार्क सांगितलं. चला येऊ का मालक?
पैसे.
अरे देतो की पैसे राव. कुठे पळून पळून चालू कुठे? काय काय पैसे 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 करतस?
आईला पहिलं गिरा काय राव ही मला गंडवून चालले, ह्याचा काय तर टांगा पलटी करतो. काय वहिनी, कुठं चाललाय?
काय नाही बघा भाऊजी, चालले जरा मार्केटला भाजी आणायला.
बरं, मला भविष्य दिसायचं चालू झाले, माहिती आहे का तुम्हाला?
काय म्हणताय भाऊजी?
अहो सगळ्या गल्लीला अनुभव आलाय माझा.
माझं बी सांगा की जरा.
नाही, त्याला 2000 रुपये घेतोय मी.
हे घ्या.
बरं, तुमच्याबद्दल एक गोष्ट सांगतो, मला आता दिसल्या.
सांगा.
तुमचा नवरा जाणून बुजून जर शुक्रवारीच तुमच्या संग भांडणं काढतोय की नाही बघा.
काय म्हणता भाऊजी?
पटत नसेल तर 2-3 आठवडे चेक करा, बरोबर तो शुक्रवारीच तुमच्या संग भांडणं काढणार आणि मला येऊन सांगा.
होय भाऊजी, सांगते तुम्हाला.
आणि खोटं वाटलं तर पैसे 2 नव्ह, माझ्याकडे 4000 घेऊन जावा.
बर बर.